सुरईतले पाणी पातशाने घटाघटा घोटले. त्याच्या दमल्या भागल्या काटक देहाला थोडी हुशारी वाटली. त्याने आपल्या भुंड्या डोक्यावरून हलक्यानेच बोटे फिरविली. तो भारावल्यासारखा उदयपुरीला बोलला, बेगम, एक बात तुझ्या पुढं बोलून दिलातला दर्द भी खुला करतो. ऐसी क्या बात है मेरे आका? जी हाँ बेगम, माझ्यापेक्षा या जहन्नमी संभाचा बाप किती बडा किस्मतवाला, ज्याने संभासारखा एक बहादूर शिपाई पैदा केला. और हमारे चार चार शहजादे, बस सारी गद्यांचीच गर्दी. ह्या संभासारखा असा एखादा होनहार बच्चा आमच्या पोटी जन्मला असता तर अल्लाकडे फक्त मी दोनच गोष्टी मागितल्या असत्या, एक जपाची माळ आणि दुसरी नमाजाची चादर. बस ह्या दोन गोष्टी काखोटीला मारून एक पाक फकीर बनून मी मक्का मदिनेच्या यात्रेला कायमचा निघून गेलो असतो. उदयपुरीने पातशाच्या जीवनातले अनेक चढ उतार, यशापयशाचे क्षण जवळून पाहिले होते. पण पातशाची चर्या अलीकडे तिला बघवत नव्हती. उदयपुरीला आपल्या धन्याची दया आली. ती बोलली, मेरे आका, जशी आपण तमन्ना बाळगली तशी अल्लाने साथ दिली. विजापूर संपले, गोवळकोंडा शरण आला, शिवाचा बच्चासुद्धा सापडला, पण फतेहचा आनंद नाही म्हणावा तसा चेहऱ्यावर दिसत नाही. आखिर क्या बात है मेरे हजरत? पातशाने कोणतीच प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. जपाची माळ छातीजवळ घेऊन तो बराच वेळ कुराणातील आयतांचे मनन करीत तसाच बसून होता. त्याच्या चित्तवृत्ती फुलवण्याच्याच उद्देशाने उदयपुरी बोलली, हजरत, आपल्या जवानीतला तो जंग अजूनही आपले साथीच काय, पण जनावरही विसरली नसतील. ते बल्कच्या मोहिमेतले घमासान युद्ध. दिवस मावळतीला चालला होता, पण तेव्हा नेमकी हजरतांची सायंकाळच्या नमाजाची वेळ झाली. आपण जंगे मैदानातच चादर हंतरून नमाज पडत होता. तेव्हा आपल्या शरीराच्या डाव्या आणि उजव्या बाजूने तोफांचे गोळे चाटून जात होते. बाणांच्या फैरी झडत होत्या. जंगे मैदानात एक आपण सोडलात तर तसं उघड्यावर कोणीही नव्हतं. हत्तींच्या, मोर्चांच्या, घोड्यांच्या, किमान ढालींच्या आडोशाने तरी प्रत्येकजण जंग खेळत होता. आपले ध्यान विचलित न होऊ देता उघड्यावर नमाज पडणारे हसरत बघून बाकी सगळ्यांचे डोळे आसवांनी भरले होते. सारे फौजी वो देखो जिंदा पीर म्हणत जिल्ले सुबहानींकडे बोट दाखवत होते. अब्बाजान, अनेक फौजींकडून ही हकीकत मी सुद्धा ऐकली आहे. शहजादी जीनत उन्निसा बोलली, गुस्ताखी माफ अब्बाजान, पण मला सुद्धा उगाचच भीती वाटते, अंदेशा येते. त्या एवढ्या मोठ्या युद्धाचा अंगार अंगावर घेतानाही तुम्हाला कधी डर वाटला नाही आणि आज तुमची तिन्ही बलाढ्य दुश्मन मिट्टीमध्ये मिळून सुद्धा आपल्या चर्येवर रोनक का दिसत नाही? बिटिया, कुतुबशाही आणि आदिलशाही मिट्टीला मिळाली. त्यांचे दोन्ही पातशाह आमच्या बंदीखान्यात येऊन पडले. इकडे मरगठ्ठ्यांचा संभा आमच्या कैदखान्यात गंजतो आहे हेही खरं, पण ह्या मरगठ्ठ्यांच्या भूमीत शिवानं आणि संभानं असा कोणता सुरंगी बारूद पेरून ठेवला आहे कोणास ठाऊक. राजा गिरफ्तार झाला म्हणून आज मरगठ्ठ्यांचं राज्य संपलेलं नाही. आम्ही पाठवलेल्या जुल्फिकारसारख्या सैनानींच्या हाताला यश नाही. झाडाच्या शेंडीवर माकडं बसावीत तसे प्रत्येक किल्ल्याच्या संरक्षणासाठी बुरुजा बुरुजावर मरगट्टे हत्यारं घेऊन बसलेत. संभाच्या गळ्यात गिरफ्तारीची पेंढी बांधून महिन्यावर गाठ आली, पण त्यांची महाराणी ती डाकण येसुबाई रायगडाचा ताबा सोडायला तयार नाही. चापकाच्या आसुडाने कलशाची आणि संभाची पाठ फोडली, चमडी लोळवली, तरी तो ताकास तूर लागू देत नाही. हा कसला फते बेटिया? बराच वेळ पातशाह विचारमग्न होऊन बसला होता. नंतर त्याने असद खानाला खाजगीकडे बोलावून सांगितले, वझीर आझम, त्या बहादूर गडावरची जागाच अशुभ आहे. इथे महाल गडप होतात आणि इथली मिट्टी उकरायला गेलं की भुंगे अंगावर धावून येतात आणि फते मिळूनही फतेची खुशी काही हासिल होत नाही. हुजूर. हा असद खान, उद्याच डे डेरे दांडे बाहेर काढा. आपल्या दोन्ही राजबंद्यांना बंदोबस्तात सोबत घ्या. लेकिन जहापना, निघायचं कुठे म्हणून बिनीवाल्यांना सांगू? पुणे के आसपास. दुसऱ्या दिवशी दुपारीच पाचशाची काही लाख घोडी माणसं भीमेचा काठ धरून वर सरकू लागली. तुळापूर आणि कोरेगाव भीमाच्या दरम्यान छावण्या टाकायचे औरंगजेबाने मनाशी नक्की केले होते. त्या पाठीमागे त्याचे हिसाब खूप होते. त्याचा ताळेबंद त्याच्या धूर्त मेंदूमध्ये सुरू होता. एकदा पुण्याच्या जवळपास पोचले की पुणे आणि चाकण भागावर वचक बसणार होताच, पण उत्तर कोकणात उतरणाऱ्या वाटांवरही पातशाची दहशत बसणार होती. जागेच्या बदलामुळे घोडी माणसं हुशार आणि तरतरीत होणार होती. शिवाय जुल्फिकारसारखे आपले कमबख्त सेनानी खाली कोकणात कोणता जंग खेळतायत याची जवळून माहिती मिळणार होती.
पातशाच्या सोबत ते दोन राजबंदीही होते. त्यांच्यावरचे ते शारीरिक आणि मानसिक अत्याचार तसेच सुरू होते. त्यांचे चित्कार जवळून ऐकून कदाचित रायगडावरच्या महाराणीचे काळीज फाटेल आणि आपल्या धन्याची जान बचावण्यासाठी तरी ती तुळापूरकडे धावत पळत येईल, तर त्या गोष्टीसाठी पातशाही खूप आतुरला होता. तीन मार्च सोळाशे एकोणनव्वदला पातशाही फौजा भीमा कोरेगावच्या रानापर्यंत येऊन पोचल्या. तुळापूरच्या पाठीवरचा डोंगर धरून खाली भीमा काठाने पातशाचा तळ पसरला होता. एकीकडून तेथे वाहत येणारी तुकोबाची इंद्रायणी आणि दुसरीकडून येणारी भीमा या दोघींच्या संगमावरच तुळापूर बसले होते. दोन्ही नद्यांच्या मध्ये एक टेकडीसारखा उंचवट्याचा भाग बनला होता. त्या मोकावर औरंगजेबाने आपला लाल बारीचा तळ उभारला होता. त्याच्या उरलेल्या तीन लाख फौजेचा, बाजारांचा आणि बुणग्यांचा तळ पार वढू बुद्रुक, वढू खुर्द, आपटी ते कोरेगाव भीमा गावापर्यंत पसरला होता. लाल बारीचे डेरे दांडे ज्या दिवशी तिथे लागले त्याच दिवशी सायंकाळी औरंगजेबाने मियाखानला एकांतात बोलावून घेतले. मियाखानाच्या कानामध्ये औरंगजेब कुजबुजला, फौजेतला आमचा सर्वात विश्वासाचा माणूस म्हणून आम्ही तुला पाचारण केलं आहे मियाँ खान. जहाँपनाह, आपकी खातिर तो जान हाजीर है. आम्हाला एक अंदेशा येतो, नव्हे, आमची खात्रीच झाली आहे की आमच्या छावणीतले काही मक्कार अजूनही खुफिया तौर पर त्या संभाला शामिल आहेत. क्या बात कर रहे हो मेरे आका? मियाँ खानच्या घशाला जणू कोरडच पडली. त्यासाठीच आम्ही तुम्हाला मुद्दामून बुलावा पाठवला आहे. आमचा कोणावर भरोसा उरला नाही. कौन है यह मक्कार, उनको आप ही ढूंढ निकालिए. बिलकुल, जाती तौर पर कोशिश करूंगा मेरे आका, मियाँ खानने सौगंध खाल्ली. तुळापूरच्या छावणीतही दिवस पालटू लागले. जुल्फिकार खानाकडूनही फतेहची बातमी नाही. मराठ्यांची महाराणी आणि तिच्या फौजा शरण यायचेही नाव नाही. यामुळे पातशाह खूपच संतापला. त्या दोन राजबंद्यांना पकडून पूर्ण महिना लोटला होता, तरीही राजबंदी जिवंत होते. पातशाच्याच नव्हे तर सर्व फौजींच्या डोळ्यांसमोर त्या क्रूर सत्यकथा पुन्हा पुन्हा तरळत होत्या. मथुरेत बेचिराख केलेले ते गोसावी, तो गोकला, दारा शुकोह, भाई मतीदास, भाई सतीदास, दयालदास आणि गुरु तेग बहादूर.
संभा आणि कलशांना मारझोड करूनही हाती काहीच गवसत नव्हते. आपल्या छावणीतले सारे मर्दच नव्हे तर फौजी बाजारातली रांडा पोरेही आपल्याला दुबळा घाबरट समजू लागली आहेत, आपणाकडे बघून उपहासाने हसत आहेत असा पातशाला भास होऊ लागला. रागाच्या भरात औरंगजेबाने एके सकाळी राहुल्ला खानाला हुकूम दिला, जा, त्या कवी कलशाच्या डोळ्यात तापती सळई फिरवून त्या कुत्त्याचे डोळेच काढा. खोजे हशम आणि इतर फौजी तिकडे धावले. हुकमाची तामिली झाली. कविराजांचे ते पाणीदार डोळे आणि त्यातल्या चमकत्या बाहुल्या नाहीशा झाल्या. त्यांच्या डोळ्यांच्या फक्त भयावह खाचा उरल्या. पातशाह राजबंद्यांची रोज बारकाईने चौकशी करायचा. दोन्ही राजबंद्यांचा देह तालीमबाजीवर पोचला होता, म्हणूनच ते खूप दणकट धीरोदत्त होते. त्यांच्या जागी कोणी दुबळ्या मनाचे असते तर ते केव्हाच हाय खाऊन मेले असते. कविराजांचे आणि शंभूराजांचे अन्न खूप कमी झालेले. एके दिवशी सकाळीच औरंगजेबाने शंभूराजांना आपल्या सदरेवर आणले. त्यांच्या अतिशय पाणीदार डोळ्यांकडे बघत पातशाह विषादाने हसला. आपल्या सरदारांपुढे शंभूराजांची खिल्ली उडवत तो बोलला, संभा, दोस्तांच्या डोळ्यांच्या खाचा बघून तरी तू शहाणा होशील असं वाटलं होतं, पण खैर. औरंगजेबासारख्या सैतानाकडे नजर लावणे हे शंभूराजांना पाप वाटत होते. त्यांचे लाल जर्द डोळे सुडाच्या आगीने नुसते ठिणग्या टाकत होते. पातशाह गुस्सातच बोलला, तुझ्या दोस्ताची जीभ आम्ही मागेच छाटून टाकली होती. तुझी शिल्लक ठेवली होती ती शिकस्तीची पराभवाची बात ऐकण्यासाठी. पण तुझं तकदीरच खराब दिसतं. त्याला तुझे तेहतीस कोटी देव तरी काय करतील? अतिशय दुखावलेला, फतेह मिळूनही हाती काही न गवसलेला पातशाह खूप चिडला होता, भडकला होता. तो दात ओठ खात धीम्या सुरात गरजला, संभा, तुला आता नवी दृष्टी देण्याचीच गरज आहे. आधीच ठरल्याप्रमाणे बाजूला तापत्या सळ्या तयार होत्या. त्या ज्वालांच्या लालभडक कांड्यांना औरंगजेबाने एकदा बघून घेतले. सरदारांच्या मेळ्यात मागच्या बाजूला भयभीत होऊन मियाखान खडा होता. पातशाची त्याच्यावर नजर खिळली. त्याने करारी शब्दात हाक दिली, आइये मियाखान, सामने आइये. मियाखान समोर येऊन लटपटत्या अंगाने उभा राहिला. शंभूराजांचे हात पाठीमागे बांधलेले, त्यांचे वटारलेले डोळे पाहत औरंगजेब खुशीने हसला. तो बोलला, वजीरे आझम, संभाला नवी दृष्टी देण्याची नापाक कामगिरी बजावायला आम्हाला एका इमानी मनुष्याची गरज होती आणि मियाखानसारखा इतका वफादार इसम आमच्या लष्करात दुसरा कोण भेटणार? मियाखान पातशापुढे गयावया करू लागला. तोच पातशाह लोहारांवर ओरडला, मियाखान नाही म्हणत असेल तर संभा आधी त्यालाच दृष्टी द्या.
खानाच्या हातांना हीव भरले होते. त्याने थरथरत्या हाताने पोलादाच्या त्या पेटत्या कांड्या हाती धरल्या. चार धीमी पावले टाकत तो शंभूराजांजवळ चालत गेला आणि शंभूराजांच्या तेजस्वी डोळ्यांकडे त्या तप्त सळ्या नेता नेता त्याने त्या कचकन आपल्या पोटात खुपसल्या. एकच गिल्ला उडाला. पातशाच्या इशाऱ्याने हशम पुढे धावले. त्यांनी मियाखानच्या अंगावर तलवारीचे कचाकच घाव घातले. मियाखानचे रक्तमांस शंभूराजांच्या पायावर ओघळले. पातशाच्या इच्छेप्रमाणे हशम पुढे सरसावले. रांजणातून रवी गोलाकार फिरवावी तशा त्या तप्त लालजर्द सळ्या शंभूराजांच्या डोळ्यांतून फिरल्या. चर चर असा आवाज झाला. डोळ्यांतून धूर माजला. चर्येवरची कातडी थरथरली इतकेच, पण तोंडातून भीतीची, आक्रोशाची आरोळी उठली नाही. त्या गोष्टींचे मात्र औरंगजेबाला खूप दुःख झाले.